तर जवळपास तीन ते चार असे अपघात झालेले आहेत की ज्या ठिकाणी आपण जर बघितलं धोकादायक वळणं या अ, उड्डाणपुलावरती आहेत आणि या धोकादायक वळणांच्या ठिकाणी जर बघितलं तर अ, सुरक्षा जाळ्या ज्या आहेत तर त्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. मात्र तरी देखील अ, या वळणावरती गाड्यांचं नियंत्रण जे आहे तर ते अ, सुटतं आणि अशा पद्धतीनं थेट अ, दुर्घटना घडल्याच्या घटना ज्या आहेत तर त्या घडत आहेत. खरं तर या घटनेमध्ये अ, दोन अ, जण गंभीर जखमी असल्याची माहिती अ, खरं तर समोर आलेली आहे. अतिशय धोकादायक खरं तर हे वळण आहे आणि याही पूर्वी या ठिकाणी अपघात झाले असल्या कारणानं प्रशासनाने याकडे अ, गंभीर द- लक्ष देऊन अ, या ठिकाणी उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं बनलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने पुण्याकडे जाणारा हा टेम्पो होता आणि यामध्ये काही पाईपचे साहित्य जे आहे तर ते असल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे आणि अतिशय अ, भयंकर असा खरं तर हा अपघात झालेला.